आणि यानंतर बातमी आहे ठाण्यामधली. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जांभळी नाका इथल्या मुख्य बाजारपेठेत चारही बाजूनी महापालिका आणि पोलीस प्रशासनानं बॅरिकेटिंग केलंय. त्यामुळे स्थानिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. याचाच फटका इथल्या एका वृद्ध महिलेला बसल्या. आजारी असलेल्या या महिलेला स्थानिक अक्षरशः हातगाडीवर टाकून काही अंतरावर घेऊन गेले होते. यामध्ये डॉक्टरांना सुद्धा या परिसरात येण्यासाठी अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे या महिलेला हातगाडीवरच तपासून पुन्हा घरी पाठवण्यात आलं. डॉक्टरांनी या महिलेला गोळ्या आणि औषधं दिली आहेत. सध्या हिची प्रकृती स्थिर आहे, पण अत्यावश्यक सेवेसाठी तरी इथली बॅरिकेटिंग हटवा अशी आता मागणी इथले स्थानिक नागरिक करतायत. आपण ही दृश्य बघतोय, कशा परिस्थितीमध्ये तिच्यावर उपचार केले जात आहेत. निर्बंध घातले पाहिजेत हे अगदी योग्य आहे. जिथे गर्दी आहे तिथे त्यासाठी पोलीस प्रशासन नक्कीच प्रयत्न करत असेल, पण अशा प्रकारचे निर्बंध जे जीवघेणे ठरू शकतात ते काय उपयोगाचे असं देखील आता सांगितलं जात आहे. जांभळी नाका हा मुख्य बाजारपेठेचा परिसर आहे, त्यामुळे इथे भरपूर गर्दी असते आणि याचाच विचार करून इथे हे बॅरिगेट्स लावलेले आहेत. पुढची बातमी बघूयात. रोज मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या शहरांमध्ये कोरोनाच्या रुग्णांची सर्वाधिक वाढ होतीये. अशात संपूर्ण आरोग्य व्यवस्था पणाला लागली असताना लॉकडाऊन शिथिल केल्यामुळे मुंबईत कोरोना रुग्णांचा आकडा मोठ्या संख्येनं वाढायला सुरुवात झाली. उत्तर मुंबईतही कोरोना वेगानं वाढतोय. या पुढच्या सगळ्या परिस्थितीचा विचार करता पालिकेनं उत्तर मुंबईसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. उत्तर मुंबईत रुग्णसंख्या वाढल्यानं आता 3 किंवा जास्त रुग्ण सापडले तर संपूर्ण इमारत सील केली जाणार आहे. या संदर्भात उपायुक्त विश्वास शंकरवार यांनी ही माहिती दिली आहे.
पश्चिम उपनगरांमध्ये यापूर्वी स्लम्समधून जवळपास 70% केसेस येत होत्या आणि 30% केसेस बिल्डिंग्समधून येत होत्या, परंतु आता हे रिव्हर्स झालंय. आता इमारतींमधून 70% केसेस येतात आणि हार्डली 30% केसेस ज्या आहेत त्या स्लम्समधून येतात. त्यामध्ये देखील आम्ही काही लोकांना होम क्वारंटाईनची सुविधा देतो. तर तो होम क्वारंटाईन केल्यानंतर त्यांचे जे हाय रिस्क कॉन्टॅक्ट्स आहेत तर ते नियमांचं पालन करत नाहीत. यापूर्वी फक्त 20% लोक कन्व्हर्ट व्हायचे पॉझिटिव्हमध्ये हाय रिस्क कॉन्टॅक्ट्स, परंतु हे प्रमाण आता 40% गेलंय. तर हे पाहता या हाय रिस्क कॉन्टॅक्ट्समुळे जो प्रसार होतोय तो रोखण्यासाठी असा निर्णय घेण्यात आला आहे की ज्या इमारतीमध्ये 3 पेक्षा जास्त पेशंट असतील तर अशा इमारती आम्ही सील करतोय किंवा त्या विंग सील करतोय किंवा स्थानिक परिस्थितीनुसार एक जरी केस असेल तरी त्या ठिकाणी स्थानिक नगर जे सहाय्यक आयुक्त आहेत ते निर्णय घेऊन त्या इमारतीबद्दल निर्णय घेऊन ती अख्खी इमारत सील करतात.
यानंतरची बातमी आहे कोल्हापूरची. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येत मोठी वाढ होताना दिसते आणि हॉस्पिटलमध्ये बेड न मिळाल्यानं 3 रुग्णांचा मृत्यू झाला. आपल्याला माहिती आहे की एक काळ असा होता की जिथे कोल्हापूरमध्ये एकही रुग्ण नव्हता, मात्र आता गेल्या काही दिवसांमध्ये ही वाढ झपाट्यानं होतीये. गेल्या 24 तासात 380 जणांना लागण झाली तर 11 जणांचा मृत्यू झालाय. आज लॉकडाऊनचा 6वा दिवस आहे, पण बेड न मिळाल्यानं 3 रुग्णांचा मृत्यू झालाय. ही खरोखरच एक धक्कादायक गोष्ट आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्णपणे लॉकडाऊन आहे, पण कोल्हापूर जिल्ह्यातच कोरोना रुग्णांच्या संख्येत मोठी वाढ होताना दिसतीये.
आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी संदीप राजूळकर. संदीप, 3 जणांचा मृत्यू फक्त बेड न मिळाल्यामुळे झालाय, म्हणजे बेडची व्यवस्था अपुरी पडतीये का रुग्णसंख्या खूप झपाट्यानं वाढतीये?
रुग्णसंख्या पण वाढते कितकी आणि बेडची संख्या देखील अपुरी पडते असं म्हणावं लागेल. सध्या कोल्हापूर जिल्ह्यातला जर विचार केला तर 81 कंटेनमेंट झोन तयार करण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने जर विचार केला तर कोल्हापूर आणि इचलकरंजी या दोन शहरांमधल्या रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते असं म्हणता येईल. महत्वाचं म्हणजे कोल्हापूरमध्ये गेल्या सोमवारपासून कडकडीत असा लॉकडाऊन पुकारण्यात आलेला आहे. त्यामुळे रुग्णांची संख्या कमी होईल असा एक अंदाज नागरिकांमधून व्यक्त केला जात होता. प्रशासनाला देखील त्याचा एक अंदाज होता, पण रुग्णांची संख्या ही वाढतच चालली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसातली जर संख्या पाहिली किती तर 250च्या आत कोरोना रुग्ण सापडत नाहीत. ती संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. महत्वाचं म्हणजे काल एकूण 3 जणांचा मृत्यू झाला आहे बेड न मिळाल्यामुळे, 2 खासगी हॉस्पिटलमध्ये बेड न मिळाल्यामुळे आणि 1 CPR रुग्णालयात बेड न मिळाल्यामुळे, ज्याची बातमी News18 लोकमतनं काल दाखवली होती. आज 6वा दिवस आहे. रविवारी मध्यरात्री म्हणजे उद्या मध्यरात्रीपर्यंत कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात हा लॉकडाऊन असणार आहे. त्यामुळे पालकमंत्री सतेज पाटील आणि जिल्हाधिकारी दौलत देसाई आणि जिल्हा प्रशासन हा लॉकडाऊन वाढवणार का असा एक सवाल आता नागरिकांमधून खरं तर विचारला जातोय. पण लॉकडाऊन जारी करून देखील रुग्णांची संख्या कमी होत नसल्यामुळे नागरिकांमध्ये देखील संभ्रम आहे, भीतीचं वातावरण आहे आणि प्रशासनासमोर देखील एक मोठी अडचण ठरण्याची शक्यता आहे. केतकी.
संदीप, या सगळ्या बातमींवर लक्ष ठेवून राहा आणि 3 जणांचा मृत्यू जर बेड न मिळाल्यामुळे होत असेल तर नेमकं आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष आहे की नाही, किती अपुरी आरोग्य व्यवस्था आहे आणि अशा परिस्थितीत झपाट्यानं वाढणाऱ्या रुग्णसंख्येला कोल्हापूरमध्ये कसं तोंड दिलं जाणार ही चिंता सगळ्यात महत्त्वाची आहे. धन्यवाद संदीप आतापर्यंतच्या माहितीबद्दल. पुढची बातमी.